नमस्कार आणि स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्राच्या तांदुळाच्या वाडग्यात म्हणजे आपल्या भात शेतीत जरा डोकावणार आहोत. भात हे पीक आपल्यासाठी जितकं महत्वाचं आहे तितकंच ते नाजूकही आहे. कीड आणि रोगांचा हल्ला झाला की शेतकऱ्याचं अख्खं वर्ष पणाला लागतं.
अगदी बरोबर. आणि म्हणूनच आजची आपली चर्चा फक्त कीड कोणती आणि त्यावर औषध कोणतं यापुरती मर्यादित नाहीये. आपल्याकडे काही कृषी विद्यापीठांचे अहवाल आहेत, कीटकनाशकांची तांत्रिक माहिती आहे आणि एकात्मिक व्यवस्थापनावरचे काही लेखही आहेत.
अच्छा.
तर या सगळ्यांतून आपण एक असा दृष्टिकोन समजून घेणार आहोत जो लहान मोठ्या सगळ्या शेतकऱ्यांना कमी खर्चात जास्त फायदेशीर ठरू शकेल.
उत्तम. म्हणजे आज आपण भाताच्या शत्रूंना ओळखणार आहोत, त्यांच्याशी लढाईची योग्य वेळ कोणती हे समजून घेणार आहोत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही लढाई हुशारीने कशी जिंकायची हे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
हो, आपण पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार पुढे जाऊया. म्हणजे सुरुवातीला रोपवाटिकेत किंवा लावणीनंतर एक विचित्र लक्षण दिसतं. रोपाचा जो मधला पोंगा असतो, म्हणजे मुख्य पान, ते अचानक सुकलेलं दिसतं. याला डेड हार्ट म्हणतात.
डेड हार्ट नावावरूनच वाटतंय की हे खूप गंभीर आहे. जणू काही रोपाचं हृदयच बंद पडलंय. हे असं का होतं?
तुमची उपमा अगदी अचूक आहे. हे काम आहे पिवळ्या खोडकिड्याचं, म्हणजे येलो स्टेम बोरर.
अच्छा, खोडकिडा.
हो, या किडीची अळी इतकी लहान असते की ती सहज खोडात शिरते आणि आतला भाग पोखरून खाते. लहान रोपाचा मुख्य अन्नपुरवठाच ती बंद करते आणि त्यामुळे तो मधला पोंगा मरतो.
आणि पीक मोठं झाल्यावर?
हाच हल्ला जर पीक मोठे झाल्यावर, म्हणजे लोंबी भरण्याच्या वेळेस झाला, तर लोंबीपर्यंत अन्न पोचतच नाही. मग लोंबी तर येते, पण
अम, दाणे न भरल्यामुळे ती पांढरी आणि पोकळ राहते. त्याला पांढरी लोंबी किंवा व्हाईट इयर म्हणतात. म्हणजे एकाच शत्रूचे दोन वेगवेगळे परिणाम पिकाच्या अवस्थेनुसार. ही तर मोठी डोकेदुखी दिसतीये. या व्यतिरिक्त सुरुवातीच्या काळात आणखी कशाचा धोका असतो? मला आठवतंय काही स्रोतांमध्ये गादमाशीचा उल्लेख होता, ज्यामुळे रोपाला कांद्याच्या पातीसारखा आकार येतो. ते काय प्रकरण आहे?
तो एक अ, खूपच म्हणजे रंजक प्रकार आहे. गादमाशी किंवा गॅलमिच ही दिसायला एखाद्या लहान डासासारखी असते.
हो का?
हो, तिची अळी रोपाच्या मुख्य कोंबात वाढते आणि तिच्या वाढीमुळे एक रासायनिक बदल घडतो आणि रोपाची नैसर्गिक वाढ थांबते. लोंबी बाहेर येण्याऐवजी त्या जागी एक चंदेरी रंगाची नळीसारखी वाढ होते, जी अगदी कांद्याच्या पातीसारखी दिसते.
अच्छा.
यालाच सिल्वर शूट किंवा ओनियन लीफ म्हणतात. याचा सरळ अर्थ आहे की ज्या फुटव्याला हे झालंय त्याला आता लोंबी लागणार नाही.
म्हणजे उत्पादनावर थेट परिणाम. आता पीक थोडं मोठं झालं, फुटवे फुटायला लागले की आणखी काही नवीन आव्हानं येतात का? मी तुडतुड्यांबद्दल खूप ऐकलंय. कधीकधी अख्खं शेत जळल्यासारखं दिसतं, ज्याला हॉपर बर्न म्हणतात. हे इतकं विनाशकारी कसं असू शकतं?
हॉपरबर्न हे तुडतुड्यांच्या हल्ल्याचं शेवटचं आणि सर्वात भयानक रूप आहे.
यात तपकिरी तुडतुडे म्हणजे ब्राऊन प्लांट हॉपर आणि हिरवे तुडतुडे म्हणजे ग्रीन लीफ हॉपर हे दोन मुख्य प्रकार आहेत.
हं.
हे कीटक लाखोंच्या संख्येने वाढतात आणि रोपाच्या बुंध्याजवळ बसून रस शोषून घेतात. तुम्ही विचार करा, एकाच वेळी हजारो लहान सुया टोचून रोपातून जीवनरस खेचला जातोय.
अरे देवा!
यामुळे झाड पिवळं पडतं आणि अखेरीस सुकून जातं. जेव्हा प्रादुर्भाव जास्त असतो तेव्हा शेतात जागोजागी गोल आकारात पीक जळल्यासारखं दिसतं. यालाच हॉपर बर्न म्हणतात.
पण मला वाटतं यांचं नुकसान फक्त रस शोषण्यापुरतं मर्यादित नाहीये, बरोबर? एका रिपोर्टमध्ये मी वाचलं की हे कीटक रोगांचे वाहक म्हणूनही काम करतात.
अगदी बरोबर मुद्दा पकडला तुम्ही. हेच तर सर्वात धोकादायक आहे. तपकिरी तुडतुडे ग्रासी स्टंट नावाचा विषाणूजन्य रोग पसरवतात, ज्यामुळे रोपाची वाढ खुंटते. पण खरा खलनायक आहे हिरवा तुडतुडा.
तो काय करतो?
तो भातावरील अत्यंत घातक टुंग्रो व्हायरस पसरवतो. म्हणजे तुडतुडे फक्त रस पिणारे चोर नाहीत, तर ते धोकादायक रोग पसरवणारे कुरिअर बॉय सुद्धा आहेत.
वाव, हे तर खूपच गंभीर आहे. आता आणखी एक लक्षण जे अनेकदा दिसतं ते म्हणजे पानांची गुंडाळी. काही अळ्या पानांना शिवून अक्षरशः स्वतःसाठी घर बनवतात. ही कोणती कीड आहे?
ती आहे पाने गुंडाळणारी अळी, राईस लीफ फोल्डर. ही अळी खूप हुशार असते.
असं का म्हणताय?
ती रेशमी धाग्याने पानाच्या दोन्ही कडांना एकत्र शिवते, एक नळी तयार करते आणि आत सुरक्षित बसून पानातील हिरवा भाग म्हणजे हरितद्रव्य खरवडून खाते.
अच्छा.
त्यामुळे पानांवर पांढरे लांब पट्टे दिसतात आणि जास्त प्रादुर्भाव झाला की संपूर्ण शेत पांढरं पडल्यासारखं दिसू लागतं.
म्हणजे ही अळी स्वतःसाठी संरक्षक कवच बनवून झाडाचं जेवण चोरते आणि मग पीक जेव्हा लोंबीच्या अवस्थेत येतं तेव्हा एक वेगळाच वास येतो आणि दाणे पोचट राहतात. त्याला गांधी कीड म्हणतात. या नावामागचं कारण काय?
हो, गांधी बग किंवा गुंढी बग या किडीच्या शरीरातून एक विशिष्ट प्रकारचा दुर्गंध येतो, म्हणूनच तिला गांधी कीड असं म्हणतात. हे कीटक बरोबर तेव्हा येतात जेव्हा लोंबीमध्ये दाणे दुधाळ अवस्थेत असतात. ते आपल्या सोंडेने दाण्यांमधलं तो रस शोषून घेतात.
आणि मग?
परिणामी दाणे पोचट राहतात आणि त्यावर काळे डाग पडतात. याने उत्पादनाच्या गुणवत्तेवर आणि वजनावर थेट परिणाम होतो.
ठीक आहे, तर आता आपण या मुख्य शत्रूंची ओळख करून घेतली आहे. खोडकिडा, गादमाशी, तुडतुडे, पाने गुंडाळणारी अळी आणि गांधीकीड. हे तर एखाद्या गुन्हेगारांच्या टोळीसारखं वाटतंय. आता सर्वात मोठा प्रश्न, यांच्यावर कारवाई कधी करायची? म्हणजे शेतात एक कीटक दिसला की लगेच फवारणीचा पंप उचलायचा का?
आणि हाच हाच सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे जिथे अनेक शेतकरी चुकतात.
इथेच आर्थिक नुकसानीची पातळी किंवा इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लेव्हल म्हणजे ई टी एल ही संकल्पना समजून घेणं गरजेचं आहे.
ई टी एल हा शब्द मी अनेकदा ऐकलाय, पण तो सोप्या भाषेत कसा समजावून सांगाल?
सोप्या भाषेत सांगायचं तर ई टी एल म्हणजे तुमच्या शेताची वेदना सहन करण्याची क्षमता.
वेदना सहन करण्याची क्षमता?
हो. विचार करा, आपल्याला एखादी किरकोळ डोकेदुखी असेल तर आपण लगेच स्ट्रॉंग गोळी नाही घेत, आपण ती सहन करतो. पण जेव्हा डोकेदुखी इतकी वाढते की आपलं काम करणं अशक्य होतं, तेव्हा आपण गोळी घेतो. ई टी एल म्हणजे तीच पातळी.
अच्छा, म्हणजे एक थ्रेशोल्ड.
बरोबर. शेतात थोडेफार कीटक असणारच, ते निसर्गाचा भाग आहेत. पण जेव्हा त्यांची संख्या इतकी वाढते की त्यांच्यामुळे होणारं नुकसान हे फवारणीच्या खर्चापेक्षा जास्त असेल, तेव्हाच आणि तेव्हाच रासायनिक फवारणी करण्याचा विचार करायचा, तोपर्यंत नाही.
म्हणजे ही एक प्रकारची धोक्याची घंटा आहे. मग या प्रमुख कीटकांसाठी ही धोक्याची पातळी नक्की काय आहे?
स्रोतांनुसार पिवळ्या खोडकिड्यांसाठी जर मुख्य शेतात शंभरपैकी पाच रोपांमध्ये डेड हार्ट दिसले, म्हणजे पाच टक्के प्रादुर्भाव झाला, तर ती धोक्याची पातळी आहे.
आणि अ, तुडतुड्यांसाठी?
तुडतुड्यांसाठी जर एका भाताच्या चुडात म्हणजे हिलमध्ये सरासरी पाचपेक्षा जास्त तुडतुडे दिसले, तर नियंत्रणाची वेळ आली आहे असं समजावं.
आणि गादमाशी?
गादमाशीसाठी जर शंभरपैकी पाच फुटव्यांना सिल्वर शूट दिसलं तर उपाययोजना करायला हवी.
या आकड्यांमुळे एक गोष्ट स्पष्ट होते की कीड दिसली की फवारणी हे सूत्र पूर्णपणे चुकीचं आहे.
अगदी.
यातून अनावश्यक खर्च आणि पर्यावरणाचं नुकसान दोन्ही होतं. तर मग आता व्यवस्थापनाकडे वळूया. समजा कीड धोक्याच्या पातळीवर पोहोचली आहे. पहिला पर्याय रासायनिक फवारणीच आहे का, की त्याआधीही काही करता येतं?
नक्कीच करता येतं. आणि इथेच एकात्मिक कीड व्यवस्थापन म्हणजे integrated pest management I P M महत्त्वाचं ठरतं. I P M म्हणजे फक्त औषधं फवारणं नाही, तर ती एक विचारपद्धत आहे आणि याची सुरुवात पिकाच्या लागवडीपूर्वीच होते.
लागवडीपूर्वी?
हा.
ते कसं?
पहिली पायरी आहे मशागतीय पद्धती. उन्हाळ्यात खोल नांगरणी केली की जमिनीत असलेले किडींचे कोश आणि बुरशी उन्हाने नष्ट होतात.
बरोबर.
दुसरी गोष्ट, लावणी करताना योग्य अंतर ठेवणं, खास करून तुडतुड्यांसाठी. जर तुम्ही वीस बाय पंधरा सेंटीमीटर अंतर ठेवलं तर रोपांच्या बुंध्याशी हवा खेळती राहते, दमटपणा कमी होतो आणि तुडतुड्यांना वाढायला पोषक वातावरण मिळत नाही.
आणि मी एका स्रोतात वाचलं होतं की खतांचा, विशेषतः नत्रयुक्त खतांचा म्हणजे युरियाचा अतिवापर सुद्धा कीटकांना आमंत्रण देतो. हे खरं आहे का?
अगदी खरंय. जास्त युरिया दिल्याने झाडं कशी एकदम हिरवीगार आणि लुसलुशीत होतात.
हो, दिसायला तर चांगलं दिसतं.
पण ही लुसलुशीत पानं पाने गुंडाळणाऱ्या अळीसाठी आणि रस शोषणाऱ्या किडींसाठी जणू काही पंचपक्वान्नांची थाळी असते.
त्यामुळे खतांचा संतुलित वापर अत्यंत आवश्यक आहे.
म्हणजे आपली शेतीची पद्धतच संरक्षणाची पहिली भिंत आहे. यानंतरचा टप्पा कोणता?
दुसरा आणि अत्यंत प्रभावी टप्पा म्हणजे जैविक नियंत्रण. यात आपण किडींच्या नैसर्गिक शत्रूंची मदत घेतो किंवा वनस्पतीजन्य कीटकनाशकांचा वापर करतो.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, नीम आधारित अझाडेरॅक्टिन हे अनेक प्रकारच्या किडींवर, जसं की तुडतुडे आणि खोडकिडा यांच्यावर प्रभावी आहे. ते किडींची भूक कमी करतं आणि त्यांची वाढ थांबवतं.
आणि मी बॅसिलस थुरिंजेनेसिस म्हणजे बीटी आणि बिवेरिया बॅसियाना यांसारख्या जैविक कीटकनाशकांबद्दलही वाचलं आहे. ते कसे काम करतात?
बॅसिलस थुरिंजेनेसिस किंवा बीटी हे एक जीवाणू आहे जे प्रामुख्याने अळ्यांवर काम करतं, जसं की खोडकिडा आणि पाने गुंडाळणारी अळी. जेव्हा अळी हे जीवाणू खाते तेव्हा तिच्या पोटात विष तयार होतं आणि ती मरते.
अच्छा.
तर बिव्हेरिया बॅसियाना ही एक बुरशी आहे. ती किडीच्या संपर्कात आल्यावर तिच्या शरीरात वाढते आणि तिला आतून नष्ट करते. हे निसर्गाचेच सैनिक आहेत जे आपल्यासाठी लढतात.
हे तर खूपच प्रभावी वाटते. मग रोगांसाठी असे जैविक पर्याय आहेत का?
हं.
विशेषतः करपा म्हणजे ब्लास्ट आणि तपकिरी ठिपके म्हणजे ब्राऊन स्पॉट यांसारख्या रोगांसाठी.
हो, आहेत ना. स्युडोमोनस फ्लुरोसेन्स आणि ट्रायकोडर्मा हे दोन मित्रजीवाणू आणि बुरशी खूप उपयुक्त आहेत. बीजप्रक्रियेच्या वेळी, म्हणजे बियाण्याला पेरण्यापूर्वी यांची प्रक्रिया केली तर ते बियाण्याभोवती एक संरक्षक कवच तयार करतात.
हम्म.
हे कवच ब्लास्ट आणि शीथ ब्लाइट सारख्या रोगांच्या बुरशींना वाढू देत नाही. हा कमी खर्चाचा आणि अत्यंत प्रभावी उपाय आहे.
आपण तपकिरी ठिपक्यांचा उल्लेख केला. या रोगाबद्दल एक ऐतिहासिक संदर्भ आहे, नाही का? त्याचा बंगालच्या दुष्काळाशी संबंध होता असं म्हणतात.
हो, ही एक दुर्दैवी ऐतिहासिक घटना आहे. एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये बंगालमध्ये जो भीषण दुष्काळ पडला होता, त्याच्या अनेक कारणांपैकी एक प्रमुख कारण होतं भातावर आलेली ब्राऊन स्पॉट रोगाची साथ. या बुरशीजन्य रोगामुळे पानांवर तपकिरी ठिपके पडतात आणि उत्पादनात मोठी घट येते. यावरून लक्षात येतं की हे रोग किती विनाशकारी असू शकतात.
बरोबर.
आणि महत्त्वाचं म्हणजे हा रोग बियाणांमार्फत पसरतो. त्यामुळे बीज प्रक्रिया करणं किती आवश्यक आहे हे अधोरेखित होतं.
म्हणजे मशागतीय पद्धती, जैविक नियंत्रण आणि मग शेवटचा पर्याय म्हणून रासायनिक नियंत्रण. जेव्हा रासायनिक फवारणीची वेळ येते तेव्हा कोणती काळजी घ्यायला हवी? कारण अनेकदा चुकीचं औषध किंवा चुकीच्या प्रमाणात फवारलं जातं.
तुम्ही अगदी योग्य मुद्दा मांडला. रासायनिक नियंत्रण हा शेवटचा उपाय आहे आणि तो वापरताना शस्त्रक्रिया करण्याइतकीच काळजी घ्यायला हवी.
पहिली गोष्ट म्हणजे शत्रू कोण आहे हे नक्की ओळखूनच योग्य औषध निवडायला हवं.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, तुडतुड्यांसारख्या रस शोषणाऱ्या किडींसाठी इमिडाक्लोप्रिड किंवा थायामेथॉक्सामसारखी आंतरप्रवाही म्हणजे सिस्टमिक कीटकनाशकं जास्त प्रभावी ठरतात, कारण ही औषधं झाडात शोषली जातात आणि जेव्हा कीड रस शोषते तेव्हा तिच्या पोटात जातात.
आणि खोडकिडा किंवा पाने गुंडाळणाऱ्या अळीसारख्या किडींसाठी, ज्या पानांना खातात किंवा आत राहतात?
त्यांच्यासाठी क्लोरँट्रॅनिलिप्रोल किंवा कार्टाप हायड्रोक्लोराईडसारखे स्पर्शजन्य म्हणजे कॉन्टॅक्ट किंवा पोटलिश म्हणजे स्टमक पॉयझन असलेली कीटकनाशकं काम करतात. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लेबलवर दिलेल्या प्रमाणाचं काटेकोरपणे पालन करणं.
हम्म, ते खूप महत्वाचं आहे.
आणि काढणीपूर्वीचा प्रतीक्षा कालावधी म्हणजे प्री हार्वेस्ट इंटरव्हल किंवा पी एच I पाळणं, म्हणजे फवारणीनंतर किती दिवस थांबून पिकाची कापणी करायची हे तपासणं अत्यंत गरजेचं आहे.
तर या संपूर्ण चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. भात पिकाचं संरक्षण करणं म्हणजे कोणत्याही एका जादूच्या गोळीवर अवलंबून राहणं नाही.
अजिबात नाही. ही एक रणनीती आहे. यात शत्रूला ओळखणं, त्याची संख्या धोक्याच्या पातळीवर आहे का हे पाहणं म्हणजे ई टी एल तपासणं आणि मग मशागतीय, जैविक आणि रासायनिक पद्धतींचा योग्य क्रमाने आणि संतुलित वापर करणं महत्त्वाचं आहे.
हाच तो एकात्मिक दृष्टिकोन.
बरोबर. हाच एकात्मिक दृष्टिकोन आहे जो शेतीला फायदेशीर आणि शाश्वत बनवतो.
वरचे व्यावहारिक उपायही पाहिले.
अगदी खरं आहे. आणि यावर विचार करण्यासारखी एक गोष्ट अशी की आज आपण प्रत्येक कीड आणि रोगाचं व्यवस्थापन स्वतंत्रपणे कसं करायचं यावर बोललो.
हो.
पण भविष्यात आपल्याला शेतीकडे एक परिसंस्था, एक इकोसिस्टम म्हणून पाहावं लागेल. एका किडीला मारण्यासाठी वापरलेलं औषध आपल्या मित्रकीटकांवर काय परिणाम करतं? खतांच्या वापरामुळे कोणत्या किडींना आमंत्रण मिळतं?
बरोबर.
या सगळ्याचा एकत्रित विचार करणं हेच खऱ्या अर्थानं शाश्वत शेतीकडे टाकलेलं पाऊल असेल.
एक उत्तम विचार. या विषयावर अधिक माहिती आणि सविस्तर मार्गदर्शनासाठी शेतकरी बांधव W W W dot reset agri dot in या वेबसाईटला भेट देऊ शकतात. आजच्या या सखोल चर्चेत सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आणि शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल सर्व श्रोत्यांचेही आभार. आपल्या सर्वांना यशस्वी हंगामासाठी खूप खूप शुभेच्छा.